नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2025, पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे 13,623 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 32 रुपये इतका व गोल्टा विकलेला आहे कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 22 रुपये इतका. बटाटा 6153 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 22 रुपये इतका. लसूण 1445 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 150 रुपये ते जास्तीत जास्त 260 रुपये इतका. आले 554 क्विंटल आले आलेले आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.